माझे नाव प्रज्ञा रमेश सावंत. मी इयत्ता 7वीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला गुगळे धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आज आपणासमोर राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. जाधवांची कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. वाघाची आई बनण्यास काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनण्यास काळीज वाघिणीचेच लागते. होय मी तीच राजमाता जिजाऊ बोलते, होय मी तीच राजमाता जिजाऊ बोलते. महाराष्ट्राच्या मातीवर मुघलांचा तांडव माजला होता, महाराष्ट्राच्या मातीवर मुघलांचा तांडव माजला होता. त्यावेळी माणूस हाडाची काडी आणि रक्ताचं पाणी करून जगू लागला. अशा वेळी मी माझ्या शिवबाला अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली त्यांची गय केली जाणार नाही अशी शिकवण दिली. आमचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे लखोजी जाधव व म्हाळसा राणी यांच्या राजघराण्यात 12 जानेवारी 1598 रोजी झाला. आमचा जन्म झाला तेव्हा दारोदारी रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरण लावण्यात गेली आणि हत्तीवर साखर वाटण्यात आली. आमचे नाव जिजा असे ठेवले. जिजा म्हणजे जय विजय, जिजा म्हणजे जय विजय. खरं तर आम्ही लहानपणापासून दानपट्टी चावरणे, घोडेस्वारी, इतर युद्धकलेतही प्रावीण्य मिळवले होते. खरं सांगायचं तर आम्ही एक साधारण स्त्री नव्हतो. खरं सांगायचं तर आम्ही एक साधारण स्त्री नव्हतो. आम्ही प्रत्येक मावळ्याच्या रक्तात स्वाभिमान मिळवला. प्रत्येक मावळ्यांना शिवाजी घडवले आणि एक पत्नी म्हणून वेळोवेळ शहाजीराजांना धीर दिला. शिवरायांच्या मातृत्वावर गुरुतत्व सुद्धा स्वीकारले. शिवरायांच्या मातृत्वावर गुरुतत्व सुद्धा स्वीकारले. तर या साधन स्त्री कसे म्हणायचे? माता ही एक खरंच कलावंत असते. माता ही एक खरंच कलावंत असते. तिने दिलेले ज्ञान एका ग्रंथापेक्षाही पवित्र असते. तिने दिलेले ज्ञान हे एका ग्रंथापेक्षाही पवित्र असते. माता ही आपल्या मुलाला घडवण्याची कामगिरी करत असते. माता ही आपल्या मुलाला घडवण्याची कामगिरी करत असते. आम्हीही तेच केले. आम्ही शिवरायांना आमच्या ज्ञानाने, बोधाने इतके प्रभावशाली केले, इतके प्रभावशाली केले की त्याने स्वराज्याची स्थापना केली. खरं म्हटलं तर तो काळच खूप भयंकर होता. खरं म्हटलं तर तो काळच खूप भयंकर होता. लोकांनी गुलाम व्हावे, आदिलशाह आणि निजामशाही यांनी चाकरी करून मन स्वस्थ वतनदार व्हावे. आपल्याच लोकांची घरे लुटून जी कमाई केली त्याचा हिशोब शत्रूला द्यावा. आपल्या कलाकाराने आपल्याच लोकांची फजिती रंगवून रंगवून शत्रूला सांगावी. शत्रूच्या सरदारने आयाबाईंची अब्रू वेशीवर टाकत होते. मुलींची लिलाव अगदी डोळ्यांसमोर येत होती.
या स्वातंत्र्य कसे म्हणायचे? विसरून गेलेला समाजही निपुटपणे अत्याचार सहन करत होता. विसरून गेलेला समाजही निपुटपणे अत्याचार सहन करत होता. माझा शिवबा स्वराज्यातील महिला व पुरुष यांच्यातील भेदभाव कधीही करत नव्हता. माझा शिवबा स्वराज्यातील महिला व पुरुष यांच्यातील भेदभाव कधीही करत नव्हता. महिलांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याची गय करीत नव्हता. भाऊ जसा बहिणीशी वागतो, आईशी वागतो, तसा माझा शिवबा महिलांशी वागायचा. आणि आज या देशात, या समाजात दर 78 मिनिटांनी महिलांवर सामूहिक अत्याचार घडतात. दर 59 मिनिटांनी महिलांवर बलात्काराचे प्रकरण घडते. दर 12 मिनिटांनी महिलांना शारीरिक अत्याचारात सामोरे जावे लागते. सामोरे जावे लागते. यास कसले स्वराज्य म्हणायचे, जिथे माझ्या गरीब गरीब बांधवांची, शेतकऱ्यांची व स्त्रियांची छळ होतो. आता जिथे माझ्या गरीब बांधवांची, शेतकऱ्यांची छळ होतो. आता मी निश्चित करते या स्वराज्यात आहो आम्ही त्या काळातही महिलांना मान सन्मान द्यायचो. अहो, आम्ही त्या काळातही महिलांना मान सन्मान द्यायचो. ह्या 21व्या शतकात काळ हा बराच संपत आला असतानाही तुम्ही तुमची एवढी मानसिकता कशी, तुमची एवढी मानसिकता कशी? आता तुम्हीच निश्चित करा, आता तुम्ही निश्चित करा आणि हा स्वातंत्र्य पुन्हा जागवा. माझ्या शिवबाची आणि शंभूची जयंती तुम्ही जय जयकाराने उत्साहाने साजरे करता, कारण की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आहे. त्याचा फायदा काय? जिथे माझ्या लेकींचा मान सन्मान नाही, तिथे माझा सन्मान अभिमान असून काय फायदा? एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची. पर्वा नव्हती परिणामांची, मात्र साथ होती आई भवानी आणि राजमातांची. साथ होती आई भवानी आणि राजमातांची. मुहूर्तमेढ रोवला स्वराज्याचा, मुहूर्तमेढ रोवला स्वराज्याचा. म्हणून तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी.